मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो नागठाणेच्या पारंपरिक ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांचा लाडका म्हणजे शिरवरकरांचा संग्राम पण दाखल झाला बघा या नागठाणेच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कसं काय नियोजन संग्राम?
आज शेतनी केले नियोजन.
बर, मला वाटते अं, त्या दिवशी भुईंचं मैदान झालं, त्यानंतर गॅपच दिला.
हो, गॅप
बर बर, सलग दोन गुलाल झाले ना मला वाटते.
हो, सलग दोन.
वाटरचे ते एक झाला आणि भुईंजला पण गुलाल झाला.
बुईन बुईनला बी गेला.
भुईंजला किती नंबर गेला?
बुईनला चार नंबर केला.
चार नंबर गेला. बर, आज अं, पायरा चांगलाच असेल ना?
हो, चांगलं आहे.
बिनजोडला नाही गेला मुंबईला काय?
नाव सोडलं होतं तिकडं बॉल होतं मुंबई, पण शर्यत जुळल्यामुळे नाही गेलो.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, बारामतीचा बाजी पण आलाय बघा या नागठाणीच्या मैदानामध्ये. नमस्कार. लांबून आला बरंच लांबून आला म्हटलं.
बाय बोल की.
जात कुठली व्हायची?
हे धनगर किलो.
धनगरी खिलार. बर बर, कसं आहे पळ वगैरे कसं आहे काय? सुट्टीला जादा आहे का कसं आहे?
हो, सुट्टीला चांगला, मग तळ चांगला आहे का?
तळ चांगलं आहे.
हा का.
बर, कुठली कुठली मैदान झाली याची काय?
मैदानात बऱ्याच आता दोन चार मैदानात राहिला फायनलला. त्या दिवशी कटफळच्या मैदानात बी क्वार्टर फायनल राहिला.
हा, बर बर. क्वार्टर फायनलला किती नंबर केला तरी?
तीन नंबर.
तीन नंबर केला. अरे वा, चांगला आहे. म्हणजे पळ पण जबरदस्त म्हणावं लागेल. नाव काय याचं?
छोटा बाजी करंजी.
छोटा बाजी, करंजे पुलचं काय? सेम बा बाजी दिसते जरा जरा चेहऱ्याला वगैरे अं, म्हणजे सेम असं वाटतच नाही की.
हो, सेम. पळ बी तसंच आहे तर. हो, सेम सेम.
मला वाटते अं, अं, हे जे मैदान कटफळच्या आधी कुठली झाली म्हटलं तू, कुठल्या मैदानात कसं काय?
पुसेगावला गट काढला, अं, वडकीला गट काढला, मोठ्या मोठ्या मैदानात गट बीट काढल्यात.
बर, हा,
चौधरवाडीच्या मैदानात फायनल राहिला.
बर बर,
करावा निरावा गटच्या मैदानात फायनल राहिला.
चला शुभेच्छा तुम्हाला. कनेरखेडचा माणिक पण दाखल झाला बघा या नागठाणीच्या मैदानामध्ये. कोपर्डीचा लाडू पण आला बघा. मित्रांनो, नागठाणीचा पिस्टन पण आला बघा या मैदानामध्ये.
Zero nine zero nine.
आज कसं काय नियोजन असणार काय पायरा वगैरे?
आज आता गावचा अड्डा आहे, त्यामुळे पळवायचं पळतंय चांगलं.
पायरा
कोरेगावचा बलमा.
कोरेगावच्या पालमासोबत पळणार आहे. कुठल्या खांदी पळते?
उई डाव दुई कमी.
डावी.
दा चला शुभेच्छा तुम्हाला.
डाव्या उजवीनं.
मित्रांनो, बेलदरेचा सोन्या पण आलाय बघा. हे नाव काय?
सुरजा.
सुरजा. कुठला बेलदरेच?
बेलदरे.
बर, आज कसं काय नियोजन असणार दोघांचं काय?
आज पहिरा काय माहिती नाही आम्हाला.
बर, एकाच गावची बैल आहेत काय?
एकाच गावची.
बर, मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव ही पाच पेक्षा सात किलो भरले ती.
आज काय स्टेजच्या पाठीमागेच सर्व व्यावसायिक.
हो, स्टेजच्या मागं व्हायचं.
बर, कसं वाटतं मैदान वगैरे काय?
हा, व्यवस्थित आहे.
किती वर्षापासून बघताय हो मैदान काय?
बरेच वर्ष झाले.
हा, पारंपरिक आहे. हा, बर बर.
पारंपरिक.
कुठे स्टेजच्या पाठीमागेच आहेत का स्टॉल सगळे आज?
हो, स्टेजच्या पाठीमागे.
चला, शुभेच्छा. तयारी बेजे. बर बर. लांबून आलंय सोमेश्वर बारामती. सगळी म्हणजे इथंच तयारी करायला, कोळ वगैरे इथंच ना? बर बर, चला येऊ.
नमस्कार.
काल काय मुंबईला दिसला, आज इकडे काय काय विश्रांती घेताय का नाही?
मुंबईला काल डॉन बरोबर होतो. विश्रांती घेऊन नाही चालणार आहे.
जिथं बघाय तिथं तुम्ही काय
बकासूर तिथं आपण काल बघायला गेलेलो एखादा दिवस एन्जॉय म्हणून.
बघायला गेलं. कशी झाली शर्यत समोर?
एक नंबर शर्यत झाली, एक नंबर शर्यत.
हा, गोटचा सर्जन बाकी
सध्या जोडी एक नंबर पळते आणि मजा पब्लिकांनी लय साथ दिली काल.
पब्लिकचा काय रिस्पॉन्स काय? हा,
पब्लिकांनी प्रत्येक वेळेस प्रॉब्लेम होता थोडासा, पण काल नियोजन पण चांगलं होतं आणि पब्लिकांनी पण साथ दिली, कोणी त्रास दिला नाही पळायला.
हम्म, हा, जबरदस्त पाहिली जोडी.
एक नंबर पळाली.
आटीतटीची लढत होती.
आटी तटीची लढत होती, पण दोन्ही बैल एकमेकांना सांभाळून पळतात ना, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही आला.
हा, चला. कर. गाव कोणतं तुमचं?
खेड.
बरं, आज कोणता बैल आणलाय कसं काय?
मेजर आहे.
मेजर आला मित्रांनो खेडचं. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय माहित नाही.
काय नाही.
कोणत्या गांधी पळतो?
जुई खांडे.
दोन्ही गांधी. मैदान कुठली झाली चालूला काय?
नाही झाला तर नुसतं गट आहे.
गट पास करतो. बर, आज
बैलच पुरावा नाही त्याला.
पळ पळ मस्त आहे, पण पायऱ्याची अडचण. हा, असो, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एम एम नानांचा स्पीड किंग राजा पण आला बघा या नागठाणीच्या पारंपरिक मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज राजाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. हो, आलोय आज नागठाणला यात्रेला म्हणताय.
बर, मला वाटते आत्ता सध्या सलग गुलाल झाले राजाचे.
होय.
किती गुलाल झाले आत्ता तरी?
आता तीन जाय.
तीन गुलाल झाले. बरेच प्रतीक्षा बघितली तुम्ही, जवळपास मला वाटते तीन चार महिने तुम्ही भरपूर स्ट्रगल केला तरी.
हो जरा दोन दोन अडीच महिने जरा हे होत.
आज कसं काय पायरा वगैरे काय?
पाया काय सागर म्हणून केलाय चांगलं.
बर बर, चांगलाच असणार. चला शुभेच्छा. मग किती वेळ गटात पळणार ते?
नाही, म्हणजे अजून काही ठरलेलं नाही त्यांचं.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी शिट्टी पण दाखल झाला बघा या नागठाणेच्या मैदानामध्ये. पुसेगाव मैदानात गुलाल घेतलेलं आहे या बैलानं. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे कसं असणार काय?
ती मामांनीच नियोजन केलेले.
बर, पुसेगावमध्ये कोणत्या साली नंबर केलेला कसं काय गुलाल या वर्षी काय?
हे आत्ता. हा, या वर्षी.
किती नंबर केला?
हा, नऊ नंबर.
नऊ नंबर केलेला आहे. काय गुलाल पडला ते महत्वाचं, सेवागिरी महाराजांचं.
गुलाल पडला ह्याचाच आम्हाला आनंद शेवटचा माझा.
आज मग टॉपचा पायरा असणार कसं काय?
हा, टॉपचा चांगला चांगला.
टॉपचं. बरं, कोणत्या गांधी पळतो?
हा, दोन्ही खाली
दोन्ही गांधी.
दोन्ही खाली.
त्यानंतर अं, पुसेगावचं मैदान झाल्यानंतर किती गुलाल झाले, कसं काय त्यानंतर?
त्याच्या ग- गट काढले पण टा- टाका टाकी.
बर बर बर.
सीमेला मार खात.
सेमीला.
असो, चला, शुभेच्छा तुम्हाला.